पोलिसांच्या भूमिकेवर कोर्टानं ताशेरे ओढलेले आहेत. केवळ निलंबन करून काय होणार असा सवाल उच्च न्यायालयानं केलेला आहे. दुसऱ्या मुलीचा जबाब नो न नोंदवल्यावरून सुद्धा न्यायालयानं खडसावलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. बदलापूर पोलिसांच्या भूमिकेवर कोर्टानं ताशेरे ओढलेत. या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी सोनाली शिंदे यांच्याकडून. सोनाली, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
अगदी badlapur प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रच काय देश सुद्धा हादरून गेलेला आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये वारंवार पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त करण्यात आला, कारण बारा तास लागले गुन्हा नोंदवून घेण्यासाठी. त्यानंतर आता कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे आणि कोर्टाने पोलिसांच्या भूमिकेवर ताशेरे ओढलेले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ते अधिकारी होते ज्यांनी गुन्हा नोंदून नोंद करून घेतला नाही, तर केवळ त्यांचं निलंबन करून काय होणार आहे असा सवाल विचारलाय. त्याचबरोबर कायद्याचं पालन गेलं केलं गेलंय का असा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या मुलीचा जबाब अद्यापर्यंत नोंदवलेला नाहीये, त्यावरून सुद्धा कोर्टाने पोलिसांना झापलेलं आहे. त्याचबरोबर सरकारवर सुद्धा टिप्पणी केली आहे की अशा प्रकारची प्रकरणं सरकार हलगर्जीपणाने घेऊ शकत नाही असं कोर्टाने म्हटलेलं आहे. सुनावणी अद्याप सुरू आहे. कोर्ट काय निर्णय देतंय का किंवा काही निर्देश देतंय का याकडे आपलं लक्ष आहे. त्याचे वेळोवेळी अपडेट आपण देऊया.
अगदी धन्यवाद सोनाली आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबई उच्च न्यायालयानं पोलिसांना सवाल केलेला आहे. बदलापूर पोलिसांच्या भूमिकेवरच कोर्टानं ताशेरे ओढलेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.